नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण खैरनार आज परत तुमच्यासाठी एक नवीन टॉपिकवर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्या टॉपिकचं नाव आहे Google one. Google one काय आहे हे अगोदर आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. गुगल ही सर्वांना स्टोरेज सेवा किंवा क्लाउड स्टोरेज सेवा पुरवते हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. परंतु ही क्लाउड स्टोरेज सेवा पुरवत असताना तो त्याच्यासोबत बरेच काही फीचर्स हा आपल्याला प्रोव्हाइड करतो. उदाहरणार्थ Google Photos, ज्यामध्ये आपल्याला एडिट करण्याची सुविधा सुद्धा तो आपल्याला प्रोव्हाइड करतो. त्यानंतर आपले गुगल ड्राईव्हचा बॅकअप, गुगल फोटोजचा बॅकअप, त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांचा देखील आपण त्यामध्ये समावेश करू शकतो. सदस्यांचा म्हणण्यापेक्षा सदस्यांचे डिव्हाइस हे सुद्धा हा आपण खरेदी केलेला क्लाउड स्टोरेज ते शेअर करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाची जी सर्व्हिस प्रोव्हाइड होते गुगल वनकडनं ती आपण सर्वांसाठी खूप महत्त्वाची, जी सर्व्हिस आपल्याला अद्यापही कुणालाही माहिती नसेल, परंतु ती आज आपण माहिती करून घेणार आहोत. सध्याच्या युगात लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत म्हणजे वयस्क वयस्कर माणसांपर्यंत अँड्रॉइड मोबाईल वापरला जातोय. अँड्रॉइड मोबाईल वापरत असताना दररोज नवनवीन ॲप्लिकेशन हे आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेतो. परंतु डाउनलोड करून घेत असताना डाउनलोड केल्यानंतर सर्वात अगोदर सदरचे ॲप्लिकेशन आपल्याला आपल्या मेल I D, आपलं नाव, काही ॲप्लिकेशन्समध्ये आपल्याला तो ॲड्रेस देखील आपल्याकडनं घेत असतो. म्हणजे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या इन्फॉर्मेशन आपल्याकडनं त्या रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये तो आपल्याकडनं भरून घेतो. परंतु आपण समोरच्या त्या ॲप्लिकेशनवर अंधविश्वास ठेवून, असंच म्हणता येईल, अंधविश्वास ठेवून आपण या सर्व रजिस्ट्रेशन माहिती भरून ते ॲप्लिकेशन आपण वापरायला सुरुवात करतो आणि त्याला वेगवेगळ्या परमिशन देऊन टाकतो. परंतु असे सध्याच्या स्थितीत बरेचसे ॲप्लिकेशन्स आहेत की ज्याची माहिती ही dark web वर डेटा ब्रीच होत आहे. डेटा ब्रीच म्हणजेच काय, तर आपली पर्सनल माहिती ही dark web वर लीक केली जाते. कशाच्या माध्यमातून? जे ॲप्लिकेशन आपण डाउनलोड करून घेतोय त्या ॲप्लिकेशन्सच्या माध्यमातून. मग हे आपल्याला कसं कळणार की आपलं कोणत्या ॲप्लिकेशनच्या थ्रू आपला dark web वर आपली वैयक्तिक माहिती जसं ईमेल ॲड्रेस, मोबाईल क्रमांक, पत्ता ह्या गोष्टी dark web वर लीक झालेल्या आहेत. तर हीच माहिती आपल्याला गुगल वन मधून पाहायला मिळू शकते. त्याकरता आपल्याला गुगल वन ह्या प्रॉपर ॲप्लिकेशनमध्ये जावं लागेल किंवा लॅपटॉपवर त्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला आपला जो मेल I D आपण आपल्या मोबाईलमध्ये यूज करतोय त्या मेल I डीने आपल्याला लॉग इन करावं लागेल. चला तर मग आपण लॅपटॉपच्या मदतीने सदर गुगल वन या वेबसाईटवर जाऊन आपला पर्सनल डेटा कशा प्रकारे लीक झालेला आहे, कोणत्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून लीक झालेला आहे हे आपण आता प्रात्यक्षिक स्वरूपात बघूया. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला गुगल क्रोम ह्या ब्राउझरवर जावं लागेल आणि ॲड्रेस बारमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे गुगल One. हे बघा, आलेली पहिलीच वेबसाईट आहे Google One storage security get Google One. या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला गरज भासणार आहे ती आपल्या मेल I डीची. आता या ठिकाणी मी माझ्या मेल I डीने या ठिकाणी लॉग इन करतोय, पासवर्ड देतोय. आता या ठिकाणी माझा Google One या वेबसाईटवर माझा लॉग इन झालेलं आहे. आता या ठिकाणी होम पेजवर आपल्याला फीचर्स पाहायला मिळत आहेत, ज्यात आपल्याला तो स्टोरेज जे आपल्याला त्याने प्रोव्हाइड केलेलं आहे शंभर जी बी, त्यापैकी माझा किती डेटा यूज झालेला आहे ते दाखवतोय. त्यानंतर कोणत्या डिव्हाइसच्या थ्रू हा बॅकअप आलेला आहे, त्यानंतर तुम्हाला क्लीनअप स्पेस करण्यासाठी किती जी बी तुम्ही क्लीनअप करू शकताय ते दर्शवतोय. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा येतोय तो या ठिकाणी dark web रिपोर्ट. तो बघण्यासाठी आपल्याला या ठिकाणी व्ह्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपलं बघा तो काय म्हणतोय की you are monitoring the dark web. या ठिकाणी तो समरी दाखवतोय, समरी रिझल्ट. या ठिकाणी माझा डेटा हे breaches leaked in your your info to the dark web. मग त्याची डिटेल जर बघायची असेल तर या ठिकाणी आपल्याला व्ह्यू ऑल या ठिकाणी आपल्याला क्लिक करावं लागेल. हे बघा, आता या ठिकाणी मी यापूर्वी हे दोन ॲप्लिकेशन यूज केलेले होते आणि ह्या दोन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून माझा ईमेल, माझं नाव, माझा ॲड्रेस आणि माझा मोबाईल क्रमांक हा dark web वर लीक झालेला आहे. आता सर्वात अगोदर पहिल्या ॲप्लिकेशनमधून बघूया आपण की त्या ठिकाणी हे बघा, your info was in a data breach and found one of the dark web on twenty one March two thousand twenty three. आता या ठिकाणी मी माझं मॉनिटरिंग ऑन असल्यामुळे तो आपला दाखवतो या ठिकाणी की माझा मेल I D हा या ठिकाणी ह्या ॲप्लिकेशनच्या थ्रू dark web मध्ये डेटा ब्रीच झालेला आहे, म्हणजेच माझी माहिती ही dark web वर लीक झालेली. त्याचबरोबर तो खाली आपल्याला याच्यावर सजेशन देतोय की तुम्ही प्रिव्हेन्शन म्हणून या ठिकाणी काय स्टेप करू शकताय. तर या ठिकाणी माझा मेल I D जरी dark web वर लीक जरी झालेला असेल तरीसुद्धा त्याचं प्रिव्हेन्शन करण्यासाठी मला माझ्या मेल I डीच्या लॉग इनसाठी टू स्टेप व्हेरिफिकेशन ॲक्टिव्ह केलं पाहिजे असं त्याच्याकडनं मला सजेशन येतं आहे. त्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन ज्यामध्ये माझा नाव, मेल I D, माझा ॲड्रेस, त्याचबरोबर माझा मोबाईल क्रमांक ही एवढी माहिती लीक झालेली आहे. आणि त्याच्यावर सुद्धा त्याने आपल्याला सजेशन दिलेलं आहे की setup two factor authentication for email. तर ईमेलच्या लॉग इन ऑथेंटिकेशनसाठी मला टू फॅक्टर ऑथेंटिकेशन यूज करण्याचं तुम्हाला सजेशन देतो आहे. मी ऑलरेडी ह्या गोष्टी अप्लाय केलेल्या आहेत, तरी आपण सुद्धा ह्या गोष्टींचं भान ठेवणं आवश्यक आहे की ज्यावेळेस आपण नवीन ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये डाउनलोड करतोय तर तो वेगवेगळ्या परमिशन्स आपल्याला मागतोय, परंतु परमिशन्स ज्या तो मागतोय त्या योग्य आहेत का हे आपण ठरवणं आवश्यक आहे. आपण गुगल वनच्या माध्यमातून हे चेक करू शकतोय की dark web वर आपली कोणती वैयक्तिक माहिती लीक झालेली आहे. अपेक्षा करतो की आपण स्वतः गुगल वनच्या माध्यमातून सतर्क व्हाल आणि इतरांनाही करणार. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या TECHNICAL UPDATES या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून मला या माध्यमातून प्रोत्साहन मिळेल आणि मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल. धन्यवाद.